सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता शिवानी ही कोर्टामध्ये साक्षीच्या विरोधात साक्ष देण्यासाठी तयार झालेली असते आणि ते बघून सायली आता अर्जुनला बोलावते. अर्जुन आता येताच सुरुवातीलाच आता शिवानीचे आभार मानतो. अर्जुन म्हणतो की बरं झालं तू साक्षी आणि त्या महिपतच्या विरोधात साक्ष द्यायला तयार झाली शिवानी, आणि जर तू हे असं केलं नसतं तर तुझा वापर करून जेव्हा तुझं काम झालं असतं ना तेव्हा त्यांनी तुलासुद्धा कदाचित संपवलं असतं. तेव्हा आता शिवानी खूप घाबरते आणि तिच्या आईकडे बघते. तर आता सायली म्हणते की पण आता तुला काही काळजी करायचं कारण नाहीये शिवानी, आम्ही तुझ्या सोबत आहोत. शिवानीची आई म्हणते की अर्जुन सर, शिवानी अगोदर कोर्टात खोटं बोलली होती तेव्हा तिला शिक्षा तर नाही होणार ना? अर्जुन म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, शिवानीला मी माफीचा साक्षीदार म्हणून कोर्टासमोर प्रेझेंट करील. अर्जुन म्हणतो की पण आता उद्या कोर्टात जाईपर्यंत तुम्ही सुरक्षित जागी राहा. जर साक्षीला कळलं की तुम्ही आमच्या बाजूने आहात तर साक्षी कधीही तुम्हाला पकडू शकते. शिवानी म्हणते की पण आता आम्ही कुठे जाऊ? तर आता सायली म्हणते की सगळ्यात परफेक्ट जागा मला वाटतंय आपलं घर आहे, तेव्हा आपण शिवानीला आजचा दिवस आपल्या घरी ठेवू असे सायली अर्जुनला बोलते. अर्जुन म्हणतो एकदम बरोबर सायली. तर आता अर्जुन म्हणतो की शिवानी तू माझी लहान बहीण आहेस, तेव्हा तुझी सेफ्टीची जबाबदारी आता माझ्यावर. तेव्हा आता अर्जुन शिवानीला त्यांच्या घरी येण्यासाठी बोलतो. शिवानी म्हणते ठीक आहे, आता मी मागे फिरणार नाही, मी तुमच्यासोबत येते. तर आता सायली ही शिवानीच्या आईला कुसुमताईकडे आपण त्यांना ठेवूयात असे अर्जुनला बोलते. अर्जुन म्हणतो की खूप छान आयडिया आहे. तर आता शिवानीची आईसुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे आता साक्षी ही जेलमध्ये येऊन महिपतची भेट घेते आणि महिपतला कोर्टामध्ये केस उभी राहिल्याचे सांगते. महिपत म्हणतो की असं त्या अर्जुन सुभेदाराच्या हाती कोणतं असं घबाड लागलंय की त्याने कोर्टात उभी केस केली. साक्षी म्हणते की मला तर काहीच कळत नाही आणि त्या मूर्ख चैतन्याचा सुद्धा काही उपयोग होत नाही, पण अण्णा मी खात्रीने सांगते की यावेळी मला तो अर्जुन नक्की अडकवणार. साक्षी म्हणते की अण्णा मला वाटतंय तुमच्यासोबत मी सुद्धा जेलमध्ये येणार. महिपत म्हणतो की हे बघ साक्षी, आता आपल्याला काही बाहेरून मदत मिळणार नाही, तेव्हा आता आपल्याला गाढवाचेच पाय धरावे लागणार. महिपत म्हणतो की आपल्याकडे गाढव तर नाही पण चावीचं माकड आहे ना. साक्षी म्हणते की अण्णा पण मी त्या चैतन्याला खरं नाही सांगू शकत. अण्णा म्हणतो की अग सगळं खरं सांगू नको, थोडं तर सांग, जेवढं उघडं करायची गरज आहे ना तेवढंच उघडं करायचं. महिपत म्हणतो की तू एक काम कर, तू त्याला असं सांग की कोर्टात तू जे सांगितलं होतं ना की तू दारू पिली होती तर हे खोटं होतं असं तू त्याला सांग. सुरुवातीला त्याला थोडा धक्का बसेल पण नंतर तो सावरून घेईल. मी दारू पिले नाही असे जर मी त्याला सांगितले तर तो मला सोडून जाईल असे आता साक्षी महिपतला सांगते आणि मग त्याचा आपल्याला दुसरा कोणताच उपयोग होणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो तुझा बाप सांगतोय ना साक्षी, तेवढं ऐक तू. महिपत म्हणतो की मी जे सांगतो तसं कर, त्या चैतन्याला घोळात घेईल, त्याला सेंटिमेंटल करून टाक आणि त्या अर्जुनच्या हाताला आता काय लागले काय माहिती. साक्षी म्हणते की ठीक आहे, मग मी आता निघते आणि कोर्टात जे काही होईल ते तुम्हाला सांगेलच. इकडे आता साक्षी ही कोर्टाच्या बाहेर येते आणि विचार करते की अण्णांना असं बोलायला काय जातंय की चैतन्याला खोटं सांग म्हणून. मी चैतन्याला कोणत्या परिस्थितीत अडकून ठेवलंय आणि मुठीत ठेवलंय ते माझे मनाला माहिती, आणि म्हणून तर मला त्या मूर्खाशी एंगेजमेंट करावी लागली असे साक्षी बोलते. साक्षी विचार करते की पण त्या अर्जुन सुभेदाराने असे कोणते पुरावे शोधले असतील, काय आता त्याच्या हाती लागलं असेल. इकडे आता अस्मिता तन्वीला फोन करते आणि म्हणते की अगं तन्वी, तू ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची बातमी आणली होती ना, त्यामध्ये मला काहीच दम नाही वाटत, पण अर्जुन आणि सायलीच्या नात्यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे असं मला वाटतंय. अस्मिता म्हणते की पण त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे कसं कळणार. इकडे आता प्रिया विषय बदलत म्हणते की अस्मिता, उद्या मी काय म्हणते की अर्जुन कोर्टात जाणार आहे का, म्हणजे उद्याचं हिअरिंग काही अर्जुनसाठी विशेष आहे का? अस्मिता म्हणते मला काय माहिती, मी कशाला त्याच्या कामात लक्ष घालू, मला काय माहिती. तर आता तन्वी विचार करते की चोवीस तास ही बिन डोक्याने माहेरी बसून राहणार का, हिचा मला काडीचाही उपयोग नाही. तर आता इकडे तेवढ्यात सायली आणि अर्जुन शिवानीला घेऊन घरी येतात. तर तेवढ्यात आता सर्वजण अर्जुन सायलीकडे बघतात. तर सायली शिवानीला म्हणते की ये ना गं शिवानी, आतमध्ये ये. इकडे आता अस्मिता ही अर्जुन सायलीला बघते आणि तन्वीला फोन होल्ड करण्यासाठी सांगते. तर आता कल्पना म्हणते की सायली आता ही कोण? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मामा, ही सायलीची लहानपणीची मैत्रीण आहे. तर आता प्रियाचा फोन चालू असतो. प्रिया आता अर्जुन सायलीचे फोनवरती बोलणे ऐकू लागते. अर्जुन म्हणतो की काल हिला ती मार्केटमध्ये भेटली म्हणून सायलीने तिला घरी आणलं. प्रिया ती सर्व बोलणे ऐकते. प्रताप म्हणतो की मग सायली तिच्या चहा पाण्याचं बघ ना. सायली म्हणते हो बाबा, पण मला तुम्हा सगळ्यांना एक विनवणी करायची, आजचा दिवस मी माझ्या मैत्रिणीला इथे ठेवू का? आजची रात्र ही आपल्या घरी राहू शकेल का? असे आता सायली ही पूर्णाईला बोलते. प्रताप म्हणतो काही प्रॉब्लेम झाला का? तेव्हा अर्जुन म्हणतो की उद्या हिची एक्झाम आहे. अर्जुन म्हणतो की हिचं घर खूप लांब आहे आणि आता एक्झाम देण्यासाठी सुद्धा हिला खूप लांब यावं लागेल आणि हिचा रात्री अभ्याससुद्धा होणार नाही ना. तर आता अर्जुन म्हणतो सायली बरोबर आहे ना? तर सायली म्हणते हो. तर आता अस्मिता म्हणते की आपण आपल्या घरात अभ्यासिका कधीपासून उघडली? अस्मिता म्हणते की या घरात आता या घराचा आश्रम झाला काय? तेव्हा पूर्णाजी म्हणते की आपल्या घरात येणाऱ्या पाहुण्यांचं मी स्वागत करते पहिल्यापासून. पूर्णाई म्हणते की आणि हिच्या तर शिक्षणाचा प्रश्न आहे. तेव्हा कल्पना आजची रात्र या मुलीला इथेच राहू दे. तेव्हा अर्जुन सायलीला खूप आनंद झालेला असतो. असे म्हणत आता पूर्णाई तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा कल्पना आता शिवानीला म्हणते की हे बघ बाळा, इथे तू आता निवांत राहा. तर आता लगेचच शिवानी म्हणते की तुम्ही मला सगळ्यांनी इथे राहण्याची परवानगी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर आता ते सर्व बोलणे ऐकताच इकडे प्रिया विचार करते की सायलीची तर कुणीच मैत्रीण नव्हती, मग आता ही नवीन कोण मैत्रीण निघाली. इकडे आता सायली ही शिवानीला गेस्ट रूममध्ये आणते आणि तिच्यासाठी आता सायलीने जेवण आणलेलं असतं. तर आता सायली म्हणते की शिवानी, तू जेवण करून घे आणि अजूनही तुला काही लागलं तर ते सांग. तेव्हा आता आपली सायली एवढी काळजी घेते हे बघून शिवानी खूप हरवून गेलेली असते. सायली म्हणते की शिवानी, हे बघ, आता घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. सायली म्हणते की सत्याच्या मार्गावर चालताना भीती कसली शिवानी. शिवानी म्हणते की आता कसलाच विचार करणार नाही मी, जे काही बोलणार ते सर्व खरं बोलणार. सायली म्हणते की आणि तुझ्यामुळे आता एक निर्दोष माणूससुद्धा सुटणार. सायली म्हणते की शिवानी, हे बघ, यांच्या आणि माझ्याशिवाय तुला कुणालाच खरं नाव कळायला नको तुझं. सायली म्हणते की मग शिवानी, मी तुझ्यासाठी कुठलं नाव वापरू? तर शिवानी म्हणते की श्वेता नाव चालेल. तर आता शिवानी ही जेवण करू लागते. इकडे आता प्रिया ही भर रात्री नागराजला फोन करून तिच्या रूममध्ये बोलावते. प्रिया म्हणते की अहो, तुम्ही यायला किती वेळ लावला, मी कधीपासून बोलावते. नागराज म्हणतो की सुमनला झोपायला वेळ लागला. इकडे आता नागराज आणि तन्वी भर अंधारातून रात्री जात असताना सुनीता ही त्यांच्या घरासमोर आलेली असते. सुनीताला बघताच प्रिया म्हणते की अगं, तू आता इथे कशाला आली आणि काही बॉडी बिडी घेऊन आली की काय? मी तुला सांगितलं होतं ना, मी जेव्हा सांगेल तेव्हाच घेऊन ये म्हणून. सुनीता म्हणते की नाही नाही, मी बॉडी घेऊन नाही आले, मी फक्त तुम्हाला हे सांगायला आले की आमचे सिनियर डॉक्टर आज इथे आलेत आणि त्यांच्यामुळे मला तुम्हाला बॉडी देता येणार नाही, कारण त्यांचं खूप बारीक लक्ष असतं. बोट करत नागराज म्हणतो की ए शहाणे, फालतूकडे कारणं देऊ नकोस आणि तुझ्यावर किती पैसा वाचलाय तुला माहिती आहे ना, तेव्हा आम्हाला बॉडी लागेल. सुनीता म्हणते की अहो, मी तुमचं काम करणारच, पण डॉक्टर असताना मला काहीच करता येणार नाहीये. प्रिया म्हणते की डॉक्टर काय चोवीस तास हॉस्पिटलमध्येच बसून असतो का? प्रिया म्हणते की मला काही माहिती नाही, तू तुझं काम करच, तू काहीही मॅनेज कर. सुनीता म्हणते की त्यासाठी तुम्हाला दोन दिवस थांबावं लागेल. प्रिया म्हणते की दोन दिवस ठीक आहे, पण काही हरकत नाही, पण दोन दिवसानंतर आम्हाला बॉडी पाहिजेच, तेव्हा आत्ता कामाला लाग. तेव्हा आता सुनीता निघून जाताच इकडे प्रिया म्हणते की अहो, तुम्ही काळजी करू नका, आपल्याला प्लान करायला व्यवस्थित दोन दिवस मिळालेत आणि त्या किल्लेदाराला आपण व्यवस्थित बाटलीत उतरू. इकडे आता शिवानीला अर्जुन आणि सायली सकाळी ब्रेकफास्ट करण्यासाठी पुन्हा हॉलमध्ये आणतात. तर आता पूर्णाई आणि सगळेजण बसलेले असतात. अर्जुन म्हणतो की श्वेताला आता आम्ही जाता जाता सोडू. प्रताप म्हणतो की अरे, तिला किती घाई करताल तुम्ही, हळूच तिला ब्रेकफास्ट करू द्या ना. आणि मी तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगतो, परीक्षेत जर चांगले मार्क्स मिळवायचे असेल तर पेपर लिहिताना तीन गोष्टी नेहमीच विचारात घ्यायला हव्या. प्रताप म्हणतो की पहिली गोष्ट पोट भरायला हवं, दुसरी गोष्ट झोप चांगली व्हायला हवी. तर आता अस्मिता म्हणते की आणि तिसरी गोष्ट, तर अश्विन म्हणतो तिसरी गोष्ट म्हणजे की नीट अभ्यास झालेला असावा आणि अस्मिता आई तुझा तो कधीच झालेला नव्हता. अस्मिता म्हणते की जाऊ दे, मला इथे बसायचंच नाही आहे, मी माझ्या रूममध्ये जाऊन नाश्ता करते. अश्विन म्हणतो की अस्मिताई अगदी चांगला निर्णय घेतला आणि रागाने अस्मिता तिच्या रूममध्ये जाते. अर्जुन म्हणतो की श्वेता, तू नाश्ता कर बरं का, मी तुला मग एक्झामसाठी ड्रॉप करतो आणि मला कोर्टामध्ये सुद्धा जायचंय. सायली म्हणते की आता मी सर तुमच्यासाठी कॉफी घेऊन येते. तर सायली किचनमध्ये जाते. पटकन आता अर्जुन सायलीकडे येतो आणि म्हणतो की तुम्हाला शिवानीवर पूर्ण विश्वास आहे ना, म्हणजे ती त्यांचं स्टेटमेंट नाही ना बदलणार. तेवढ्यात आता अर्जुनला कॉल येतो आणि तिथे खूप आरडाओरड चालू असल्यामुळे अर्जुन आता फोनवर बोलण्यासाठी बाजूला म्हणजे बाहेर जातो. तर आता फोनवर बोलत बोलत अर्जुन बाहेर येताच तिथे तन्वी आता तिच्या गाडीतून अर्जुनच्या घरी आलेली असते आणि फोनवर बोलत असताना अर्जुन तन्वीला बघतो. पटकन आता मी तुम्हाला नंतर कॉल करत अर्जुन फोन ठेवतो आणि तन्वीकडे बघतो. अर्जुन आता विचार करतो की तन्वी इथे कशी काय आणि तिने जर शिवानीला पाहिलं तर प्रॉब्लेम होईल. मोठ्याने आता अर्जुन तन्वीला हाक मारतो तेव्हा तन्वी आलेली आता इकडे आतमध्ये सायली सगट सगळ्यांना कळते. इकडे आता हसतच अर्जुन म्हणतो की अगं तन्वी तू इथे कशी आलीस? तर आता तन्वी अर्जुनकडे बघते आणि विचार करते की अर्जुनने मला एवढ्या जोराने कशी हाक मारली आणि तीही प्रेमाने अर्जुनच्या तोंडातून. इकडे आता अर्जुनच्या त्या ओरडण्याने तन्वी आल्याचे पूर्णाईला कळते आणि पूर्णाईला आनंद झालेला असतो. पुढे येत आता अर्जुन म्हणतो की तन्वी what a surprise आणि तू इथे कसं काय? नाही म्हणजे आपल्या को कोर्टामध्ये आज आपलं हिअरिंग आहे ना, तेव्हा तू तिकडे असायला हवीस. तर आता तन्वी म्हणते की हे मी तुला विचारायला हवं अर्जुन, कारण आज तुझ्या लाडक्या केसची तारीख आहे. अर्जुन म्हणतो की अगं मी निघणारच होतो पण तुला बाहेर बघितलं ना म्हणून मी तुला भेटायला आलो. तर आता लगेचच तन्वी म्हणते की मी अगोदर पूर्णाईला भेटून येते, नाही तर तिला वाईट वाटेल. तेव्हा आता तन्वी ही आतमध्ये जाते. तर इकडे आता कल्पना शिवानीला म्हणते की अगं श्वेता कॉफी घे ना तू. तर सायली म्हणते की नको आई. आणि आता पटकन सायली ही शिवानीला घेऊन वर बेडरूममध्ये निघून जाऊ लागते. तर आता इकडे अर्जुन आणि तन्वी आतमध्ये येतात. तर त्याच वेळेस सायली शिवानीला घेऊन आता बेडरूममध्ये जाते. तर तन्वी आता शिवानी आणि सायलीकडे बघते, पण शिवानीचा फक्त पाठमोरा चेहरा आता तन्वीने बघितलेला असतो. तन्वी विचार करते की ही मुलगी इथे कोण आणि हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. तन्वी विचार करते की जिचा आवाज मी ऐकलाय आणि तो मला ओळखीचा वाटला तीच असेल काही, आणि हिला मी कुठे बरं बघितलं असा तन्वी विचार करते. तर आता तन्वी विचार करते की कोर्टात जिने साक्षीच्या बाजूने साक्षी दिली होती तीच मुलगी होती काही, पण ती इथे कशी येणार? त्यानंतर आता शिवानीला बेडरूममध्ये सोडून सायली ही खाली येते. तर आता लगेचच प्रिय सायली म्हणते की अगं प्रिया तू इथे कशी? तर आता लगेच त प्रिया म्हणते की अगं मला कळलं की आश्रमातील कोणीतरी एक मुलगी आली इथे म्हणून. तेव्हा लगेचच कल्पना म्हणते की अगं श्वेता आली. तेव्हा कल्पना म्हणते की तुझ्या ओळखीची असेल ना? तर आता प्रिया म्हणते की नाही, कारण आश्रमात श्वेता नावाची कोणीच मुलगी नव्हती. ती ऐकून पूर्ण ही कल्पना आणि सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता तन्वीला बाटलीत उतरून सायली ही शिवानीला कशी कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी घेऊन जाते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.